नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, Janhvi killekar हिने पैशाची बॅग उचलत बिग बॉस मराठी 5चा निरोप घेतलेला आहे. तर अंकिता प्रभू वालावलकर आणि धनंजय पोवार यांना टॉप 3 मध्ये स्थान मिळवता आले नाही. त्यांना फिनालेच्या काही वेळापूर्वीच शोचा निरोप घ्यावा लागला. सर्व स्पर्धकांसमोर बिग बॉसने जो सगळ्यात अगोदर बजर दाबेल तो रक्कम घेऊन घराचा निरोप घेईल अशी घोषणा करतात. बिग बॉसच्या घोषणेनंतर जान्हवी बजर जवळ गेली आणि तिला अश्रू अनावर झाले आणि ती रडू लागली. यावेळी रितेश देशमुख यांनी तिला तिच्या रडण्यामागचं कारण विचारलं. यावेळी जान्हवी हिने आपल्या भावांना वाट मोकळी करून दिली. आपल्या डोळ्यांसमोर आपला प्रवास आठवत असल्याचं ती म्हणाली. आपण घरात सुरुवातीला वर्षा उसगावकर आणि पंढरीनाथ कांबळे यांचा अपमान केला, नंतर आपण बदललो, पण आपल्यावरती प्रेक्षकांचा असलेला रोष अजूनही पाहिजे तसा कमी झालेला नाही, त्यामुळे आपण हा निर्णय घेत असल्याचं जान्हवीने स्पष्ट केलं. जान्हवीने बजर वाजवला आणि ती 9 लाख रुपये घेऊन घराबाहेर पडली. बजर वाजल्यानंतर रितेश देशमुख यांनी घर सोडून जाणाऱ्या किंवा बाद होणाऱ्या 6व्या स्पर्धकाचं नाव सांगितलं, ते नाव Janhvi killekar. त्यामुळे Janhvi killekarसाठी ही डील फायदेशीर ठरली असं म्हटलं जात आहे. जान्हवीने पैशाची बॅग उचलत बिग बॉसचा निरोप घेतला.